राष्ट्रवादी काँग्रेस भाजप युतीचे उमेदवार महेश थोरात यांच्या प्रचाराला मतदारांचा प्रतिसाद मिळत असून पक्षाच्या माध्यमातून दिलेला वचननामा आम्ही पूर्ण करणार असे आश्वासन महेश थोरात यांनी मतदारांना दिले आहे.
या ठिकाणी प्रथमतः सर्व मतदारांचं मी या ठिकाणी आभार मानतो. खूप छान असा प्रतिसाद सर्व मतदारांकडून आम्हाला भेटतोय.
तसेच शासनाच्या विविध योजना गोरगरिबांना मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार मोनिकाताई बानखिले तसेच इतर उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा असे आवाहन त्यांनी केले आहे.
मोनिकाताई असतील, मी या ठिकाणी प्रथमतः सर्व मतदारांचं मी या ठिकाणी आभार मानतो. खूप छान असा प्रतिसाद सर्व मतदारांकडून आम्हाला भेटतोय. मोनिकाताई असतील, मी असतील असेल, आपले इतर जे उमेदवार असतील, अतिशय चांगला प्रतिसाद आहे आणि कार्यकर्त्यांमध्ये पण अतिशय उत्साह आहे. तर त्यांचं मी आज पहिल्यांदा आभार मानतो. भविष्य काळामध्ये आपल्या प पक्षाच्या सर्व ज्या प्रकारे एजेंडा आहे, वचननामा आहे, त्याप्रमाणे पुढील कार्य केली जातील.
त्यांच्या नेत्यांनी तसे इतर नेत्यांनी मंचरमध्ये बरोबर जाऊन लोकांच्या समस्या समजून घेतल्या. त्यांच्या पावला पाऊल ठेवून तुम्ही पुढे या भागामध्ये कशा पद्धतीने काम करणार आहात आणि नेत्यांनी तुम्हाला सहकार्य केलं त्याच्याबद्दल काय सांगा?
या ठिकाणी मंचर शहरातील विकास विकासाची जी प्रक्रिया आहे ती काही कामं थोडीशी राहिलेली आहेत, काही कामं प्रगतीपथावर आहेत. जर जी कामं राहिलेली आहेत ती कशी करून घेता येईल आणि जी प्रगतीपथावर आहेत ती फास्टमध्ये कशी पूर्ण करता येईल याच्याकडे आमचं लक्ष राहणार आहे. तसेच लोकांना ज्या शासकीय योजनांची माहिती एकदम सहज सुलभतेने कशी मिळवून देता येईल आणि त्याचा लाभ कसा काय मिळवून देता येईल ह्यासाठी खास करून आम्ही प्रयत्न करणार आहोत.
बरं, या याच्यामध्ये अं, लोकांचं तुम्हाला कसं प्रतिक्रिया येत आहे? अं, खाल खालून कशा पद्धतीने लोक तुम्हाला सांगतात, निवडून तुम्ही निवडून येणार आहात का?
नक्कीच लोकांची चांगली प्रतिक्रिया आहे. हे एकदम मायक्रो इलेक्शन आहे, अनेक उमेदवार उभे आहेत गावातून, त्याच्यामुळं फार लोक असं स्पष्टपणे इतर उमेदवारांपर्यंत बोलत नाही तितकं आमच्याबद्दल बोलतात. स्पष्टपणे समोर येऊन सांगतात की आम्ही तुम्हालाच मतदान करू, तुमचं कार्य चांगलं आहे आणि सर्व गोष्टी लोक येऊन चांगला रिस्पॉन्स देत आहेत.